नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi Gaurav या यूट्यूब चॅनेलवरती. उन्हाळा म्हटलं की अंगातून घामाच्या धारा वाहणं, सतत तहान लागणं आणि थंड पदार्थांची तीव्र इच्छा निर्माण होणं हे अगदी सामान्य आहे. या ऋतूमध्ये शरीरात उष्णतेचे प्रमाण वाढतं आणि त्यामुळे थंड पाणी प्यायल्याने तात्पुरता आनंद मिळतो. परंतु या थंड पाण्याचे फायदे अल्पकालीन असले तरी त्याचे दुष्परिणाम दीर्घकालीन असू शकतात. विशेषतः अतिथंड पाणी प्यायल्यामुळे शरीराच्या नैसर्गिक कार्यप्रणालीवर परिणाम होतो. अतिथंड पाणी पचनाच्या प्रक्रियेवर थेट परिणाम करते. अन्न पचनासाठी पोटात विशिष्ट तापमानाची गरज असते. जेव्हा आपण अतिथंड पाणी पितो तेव्हा शरीराचे अंतर्गत तापमान तात्पुरते कमी होते आणि पचनासाठी आवश्यक असलेल्या एन्झाईम्सचे कार्य मंदावते. परिणामी अन्न पचायला वेळ लागतो आणि अपचन, गॅसेस, ॲसिडिटी यांसारख्या समस्यांना सामोरे जावे लागते. थंड पाणी घशातील स्नायूंना आकुंचन आणते. त्यामुळे घशात चिळचिळीतपणा, खवखव, घशाला त्रास होणे आणि कधीकधी ताप येणे अशा समस्या उद्भवू शकतात. विशेषतः घशाचा त्रास वारंवार होणाऱ्या व्यक्तींनी अतिथंड पाण्यापासून दूर राहणे अत्यंत आवश्यक आहे. अतिथंड पाणी सतत पिल्यास शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती हळूहळू कमी होते. श्वसन संस्थेवर त्याचा दुष्परिणाम होऊन सर्दी, खोकला, दम लागणे अशा त्रासांना सामोरे जावे लागते. सतत थंड पाणी पिणाऱ्या व्यक्तींना सामान्य सर्दी लगेच होते आणि बरे होण्यासाठी जास्त काही वेळ लागतो. अचानक खूप थंड पाणी प्यायल्यास हृदयाचे ठोके क्षणभरासाठी मंदावू शकतात. हे विशेषतः वृद्ध व्यक्ती, उच्च रक्तदाब किंवा हृदयविकार असलेल्या व्यक्तींसाठी अत्यंत धोकादायक ठरू शकते. अतिथंड पाणी हृदयाच्या कार्यक्षमतेवर ताण आणू शकते. थंड पाणी हे तापमान अचानक कमी करू शकते, ज्यामुळे थंडी वाजण्यासारखी लक्षणे, अंगदुखी, थकवा जाणवतो. शरीराला आपले मूळ तापमान पुन्हा मिळवण्यासाठी अधिक मेहनत घ्यावी लागते, ज्यामुळे ऊर्जा खर्च होते. बऱ्याच वेळा आपण वाटते की थंडी पाणी वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे, परंतु हे चुकीचे आहे. अतिथंड पाणी शरीराच्या मेटाबॉलिझमवर परिणाम करते. जेव्हा पचन प्रक्रिया मंदावते तेव्हा अन्न नीट न पचल्यामुळे चरबी साचते आणि वजन वाढू शकते. थंड पाणी पिण्यामुळे पचन संस्थेतील स्नायूंमध्ये आकुंचन होते, जे क्रॅम्प्सला कारणीभूत ठरते. काही वेळा पोट दुखणे, मळमळ, पोट फुगणे यांसारखी लक्षणं ही थंड पाण्यामुळे होतात. पचनासाठी आवश्यक असलेले पित्तरस आणि इतर पाचक रसांची कार्यक्षमता थंड पाणी घेतल्यावर मंदावते. यामुळे अन्न नीट न पचणे, पोषण तत्वांचं शोषण न होणे ही लक्षणे दिसून होतात.
थंड पाणी घेतल्याने नाकात सर्दी, सायनस जड होणे, नाक गळणे, डोकेदुखी आणि डोळ्यांमध्ये जळजळ होणे यांसारख्या श्वसनाच्या समस्यांना सामोरे जावे लागते. दम्याच्या रुग्णांसाठी थंड पाणी अधिक घातक असते. थंड पाणी शरीरातील रक्तप्रवाह अडथळा निर्माण करते, त्यामुळे त्वचेला आवश्यक पोषण मिळत नाही. परिणामी त्वचा कोरडी, निस्तेज होते. उष्णतेच्या दिवसात त्वचेची नैसर्गिक आर्द्रता टिकवून ठेवण्यासाठी कोमट पाणी अधिक उपयुक्त असते. अतिथंड पाणी पिल्यास आणि विशेषतः जेव्हा आपण घामाने भिजलेले असतो तेव्हा ते संधिवात किंवा सांधेदुखी वाढवू शकते. शरीरात आधीच जळजळ किंवा सूज असेल तर थंड पाणी ती स्थिती आणखी गंभीर करू शकते. थंड पाणी मेंदूतील न्यूरॉन्सच्या गतीला काही काळासाठी मंदावते. परिणामी विचारशक्ती कमी होते, एकाग्रता ढासळते आणि थकवा जाणवतो. काही वेळा अतिथंड पाणी प्यायल्याने डोकेदुखी दुखायला लागते. आयुर्वेदानुसार अतिथंड पाणी कफ वाढवते. शरीरातील वात, पित्त, कफ या त्रिदोषांच्या संतुलनावर परिणाम होतो. कफ वाढल्याने सर्दी, खोकला, जडपणा, आळस येणे अशा समस्या होतात. पाचकाग्नी मंदावल्याने आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. अतिथंड पाणी प्यायल्यावर शरीर जड वाटते आणि काम करण्याची इच्छाही मरते. यामागे कारण असते मेटाबॉलिझम मंदावणे. यामुळे मेंदू आणि स्नायूंना ऊर्जा मिळत नाही आणि थकवा जाणवतो. घशाला थंड पाण्याचा वारंवार धक्का बसल्याने टॉन्सिल्सची समस्या होऊ शकते. टॉन्सिल्स सुजणे, घसा साचणे, अंग तापणे आणि आवाज बसणे अशी लक्षणं दिसून येतात. थंड पाणी वारंवार प्यायल्याने लघवी जास्त होते. शरीरातून पाण्याची निघणारी मात्रा वाढते, त्यामुळे शरीर डिहायड्रेट होऊ शकते. विशेषतः उन्हाळ्यात हे अधिक धोकादायक ठरू शकते. अन्न न पचल्याने ते पोटात सडते आणि त्यामुळे ॲसिड तयार होतो. थंड पाणी हा ॲसिड रिफ्लक्ससाठी प्रमुख कारण असतो. या त्रासामुळे छातीत जळजळ, उलट्या होणे, अन्न गिळताना त्रास होतो. आपल्या पचनसंस्थेत काही उपयुक्त बॅक्टेरिया असतात जे अन्न पचवण्यासाठी आवश्यक असतात. अतिथंड पाणी हे बॅक्टेरिया मारू शकते, ज्यामुळे पचन बिघडते. अतिउष्ण हवामानातून एकदम थंड पाणी घेतल्यास मेंदूला अचानक झटका बसू शकतो. कधीकधी यामुळे चक्कर येणे, डोकेदुखी किंवा मळमळ यांसारख्या समस्या निर्माण होतात. पचन नीट न झाल्यास शरीरात विषारी घटक साचतात आणि त्याचा परिणाम त्वचेवर होतो. यामुळे मुरूम, लालसर चट्टे, खाज किंवा एलर्जी यांसारखे त्वचारोग होऊ शकतात. निष्कर्ष: उन्हाळ्यात जरी थंड पाणी प्यायल्याने क्षणिक शांती वाटत असली तरी त्याचे दुष्परिणाम गंभीर असू शकतात. त्यामुळे अतिथंड पाण्याऐवजी कोमट पाणी किंवा गारसर पाणी पिणे अधिक सुरक्षित आहे.
शरीराचे नैसर्गिक तापमान, पचन, रोगप्रतिकारक शक्ती आणि संपूर्ण आरोग्य टिकवण्यासाठी पाण्याचा समतोल वापर करणे अत्यंत गरजेचे आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.